हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. हा आयकिया मॉलचा व्हिडिओ महिनाभर आधीचा आहे. मी खूप आधी आम्ही संडेला सगळेजण आयकिया मॉल फिरायला गेलो होतो, तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे आणि मी आत्ता एडिटिंग करून ह्याला अपलोड करते. तर मी आयकिया मॉलचा एक वर्षभरापूर्वीसुद्धा व्हिडिओ टाकला होता. तर आम्ही खूप दिवसांनी आज गेलो होतो, तर म्हटलं चला छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. अगदी डीपली काही मी दाखवलेलं नाही आहे सगळं, कारण की पूर्ण दिवससुद्धा फि इथे फिरायला कमी पडेल इतकं मोठं हे आयकिया मॉल आहे. आणि जर सगळ्या वस्तू मी दाखवत गेली ना तर दोन ते तीन व्हिडिओसुद्धा कमी पडतील. तर मग मी थोडक्यात तुम्हाला दाखवलेलं आहे. आयकिया मॉल हे जे आहे हे तुर्भे स्टेशनच्या बरोबर समोरच्या साईडला आहे. जर कोणाला व्हिजिट करायची असेल तर करू शकता. होम फर्निशिंग सगळ्या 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 घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू, अगदी भांड्यांपासून फर्निचरपर्यंत सगळ्या वस्तू इथे छान आणि अफोर्डेबल किमतीमध्ये अवेलेबल आहेत. जर कोणाला व्हिजिट करायची असेल तर करू शकता. तर आयकिया मॉलच्या बऱ्याचशा ब्रांचेस आहेत अगदी वेगवेगळ्या ठिकाणी. तुम्ही नेटवर सर्च केलं ना तर तुम्हाला ॲड्रेस सकट सगळी माहिती आयकिया मॉलची मिळून जाईल. तर हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका.
किंमत नाही लिहिली आहे. एक हजार एकशे नव्वद. काय किंमत आहे याची? लावली नाही. हे झाडांचे स्टँड.
हा.
एक स्टिक असतो अं, म्हणजे ह्याच्यावरती हे काढून ते असं फिरवायचं गादीवर.
बोल.
हे गादीचे गादीवर मांजरांची केस किंवा कुत्र्याची केस किंवा काय असतं ना, तर ते ना असं पूर्ण साफ करायचं पूर्ण आणि त्याच्यावरचा कागद काढून फेकून द्यायचा, परत नवीन कागद येतो.
ज्यांच्या घरात प्राणी त्यांना तो रोल. ओके.
दुसऱ्या दिवशी तुम्ही परत तशा पद्धतीने साफ करू शकता.
हा रोल आहे, हा रोल आहे, हा बघा, ह्याच्यात रोल आहे.
अच्छा अच्छा,
हे लावायचं असतं याला आणि मग ते करायचं.
Okay madam.
D I Y करू शकतेस याच्यात.
काय करायचं?
हे प्लास्टिकचा डबा, ह्याच्यात कुंडी ठेवायची आहे. म्हणजे तुमचं पाणी वगैरे पडतं ना, तर घरातलं जी झाडं असतात, घरामध्ये आपण कसं मॅटवर वगैरे ठेवतो ते खराब होतं ना, ह्याच्यात ठेवायचं, ते झाड ठेवायचं, पाणी टाकायचं, नंतर ते काढायचं आणि हे पाणी ओतून परत त्याच्यात ठेवायचं. म्हणजे तुमची माती किंवा घाण याच्यामध्ये साठून राहते.
ओके. भारती हे एक दाखव.
ते नकली आहे,
हे नकली आहे, आर्टिफिशियल.
आर्टिफिशियल आहे.
काचेचे.
सांग.
हे याची किंमत आहे सहाशे पंच्याऐंशी, म्हणजे टोटल सातशे रुपये वापरा जीएसटी पकडून. काचेचे बाऊल आहे छोटेसे, एअरटाईट.
काचेचे एअरटाईट कंटेनर,
हो, लसूण लसूण अद्रकची पेस्ट वगैरे तुम्ही फ्रीजमध्ये याच्यामध्ये ठेवू शकता, तर फ्रेश आणि फ्रेश राहतात.
एअरटाईट कंटेनर आहेत, ग्लास कंटेनर. हा चटणी बिटणी, हा दही चटणी केला.
टिफिनमध्ये तुम्ही टिफिन टिफिन देता तुम्ही ना, तर टिफिनमध्ये चटणी किंवा लोणचं छोटंसं असं तुम्ही मिठाई वगैरे देऊ शकता.
हा मागच्या वेळेला बाबू लहान होता तेव्हा आलो होतो ना, तेव्हा घेतलं होतं हे आपण.
हा, पण ते माझ्याकडेच आहे सगळं.
ग्लास बाउल, हे बघा ग्लास.
हा ग्लास बाउल लहान मुलांना कलर शिकवण्यासाठी छान आहे हे.
छान आहे ग्लास. कंटेनर आहे, मी घेते.
हे बघा.
माहिती कळलं ना का? वीस हजार.
वीस हजार.
स्टोरेज नाही.
स्टोरेज नाही त्याच्यात.
फक्त खाली हा मार. हे टिफिन आपण खातो ना तेव्हा टेबलावर सांडू नये म्हणून हा बिग कॉट बिग तुमचं हे आहे, नॅपकिन आहे.
हा हा
म्हणजे तुम्ही त्याच्यावर आथरायचं आणि त्याच्यावर तुम्ही जेवू शकता. ते बिग नॅपकिन आहे. आपण छोटेसे टिश्यू आणतो ना, ते छोटेपेक्षा हे बिग आहेत.
अच्छा, टिश्यू येतात ना, हा त्याचे हे बिग आहेत आणि मग फेकून द्यायचं, यूज अँड थ्रो.
हा, मग तुम्ही यूज अँड थ्रो. म्हणजे तुम्ही टेबलावरती काहीतरी दुसरं सांडणार घाण वगैरे, त्याच्यावरती हे आथरा आणि याच्यावर जेवण.
हां, ओके, छान आहे हे.
हे
हे
हे छान
कंटेनर आहे.
कंटेनर आहे.
आहेत ना टिफिन कंटेनर, किती सुंदर आहे ते.
हा.
कितीचे आहेत? तीन?
पण हे आहेत तीनशे रुपयाला तीन आहेत.
परवडतं तरी पण. हे छान आहे, क्वालिटी छान आहे, क्वालिटी छान आहे.
हो हो, मस्त आहे ना. थ्री हंड्रेड रुपीजचे थ्री आहेत.
हां,
हे स्टोरेज बॉक्स असतात माहिती आहे? हे जे स्टोरेज बॉक्स आहेत, हे जे तुम्ही आहे ना, हे हे आपण कपाटामध्ये आपल्या जे इनरवेअर असतात किंवा छोटे छोटे रुमाल असतात, तर तुम्ही ते असेच पसरून हा पसरून पडतात ना, मग ते पसरून पडू नये म्हणून तुम्ही ह्याच्यात ठेवून त्याचे झाकून ठेवू शकता.
सॉक्स असतात. हां
म्हणजे तुम्हाला भेट शोधताना तुम्हाला इझिली त्यातून काढता येईल.
हां, छान आहे. हां हां, छान आहे पण. आणि वन नाईन्टी नाईनचं आहे.
हां,
आणि हे पण तसंच आहे.
दिसत नाही काय, तर ह्याच्यात तुम्हाला स्वच्छ बनवायची, तुम्ही ह्याच्यामध्ये काय ठेवले आणि तुम्ही हे ठेवून तुमच्या कपाटामध्ये स्टोरेज
हो, कपड्यांना छान आहेत हे. हम्म.
तुम्हाला.
आपले पण भारतीय आहे मगाशी.
आणि हे त्याच्यामध्ये ठेवण्याचे
सेंटेड आहेत आणि हम्म, सेंटेड आहेत, सेंटेड.
हो. हा सोफा आहे लिव्हिंग रूमचा. हे छोटे छोटे स्टूल आपण ज्या जेणेकरून आपण त्यावर बसू शकतो.
हे बघा असं आहे.
हे टेबल आहे, हे वॉलपेपर आहे आणि हा सोफा कम बेड आहे. बॅग बॅग
बस ना तिथे, बस ना, बस किती मऊ आहे. तर ती टीव्हीच्या वरती तुम्ही असं स्टोरेज करू शकता.
ए बोलू नको.
मध्ये हे बघ, म्हणजे याच्यात फालुदा करायचा.
दाजी, मग आजचा काय प्रोग्राम?
मग काय काय आजचा काय प्रोग्राम आहे?
मग माझा फोटो काढा ना, माझा फोटो काढा.
तुमच्यावर आहे, चालेल ना. तुम्ही म्हणशान ते,
दाजी, आजचा आजचा दिवस तुम्ही चला निघा.
तुम्ही म्हणशान.
तुमच्याकडून मला, आपण दोघं फक्त.
दहा रुपये.
मोठ्या कंटेनरसाठी वायदर तुम्ही असे बॉक्स वापरू शकता. म्हणजे तुमच्या गोदड्या आहेत, चादरी आहेत किंवा तुमचं एक्स्ट्रा सामान तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता.
हां, ग्रॉसरी पण राहू शकते. हम्म. हे बघ, सेक्शन वाईज पण आहे, section wise wise.
section section wise पण आहे आणि असे पण आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही लेगीज किंवा तुमचं कुर्ती वगैरे.
हा, छान आहे ते. हे पण मला खूप आवडलं ऍक्च्युली.
माऊ इकडे दाखवा, इकडे मी दाखवते हे.
थांब.
अहो, ओवन त्रेचाळीस हजार रुपये.
माऊ दाखवा हे.
हम्म, ओव्हन पण बसलाय. आणि आता एवढ्या वेळेला एक एक ठिकाणी राहायला कसं. हम्म, सोडून द्या, आपोआप जातात त्या.
हे बघा, असं हे बघा.
हम्म.
असा जोक सुटलाय मला. हे काय ऍक्च्युली हे वासाचे फुलं ठेवण्यासाठी आहे, पण मी ह्याच्यात पाणी पिऊ शकते.
हा, छान आहे पण खूप सुंदर आहे.
वासाचे फुलं ठेवण्यासाठी.
हा का? पण मिल्क बॉटल पण होऊ शकते.
वासाची हा, मिल्क बॉटल पण होऊ शकते, पण इतकी पातळ आहे, इतकी पातळ आहे, जरा टच केलं असतं की नाही.
मिल्क बॉटल, मिल्क बॉटल पण. नाही नाही, आहे आहे बऱ्यापैकी जाड आहे.
हो दाजी, किती हलकी सांगाल.
नाही, पात आहे बऱ्यापैकी.
ठीक आहे ना,
ठीक आहे, मिल्क बॉटल होऊ शकते.
पण ती आहे सहाशे रुपयाची.
हा
काय आमच्याकडे एका दिवसात तुटेल.
हे जे आहे ना, हे त्याच्यात टाकायचं आणि पाणी टाकायचं.
हा हा, ओके.
पाणी
रुपये तशी नाही भेटत.
इथे बसून बघायचं.
एवढं एवढं जास्त आहे, एवढं एवढं जास्त आहे.
बाकी बस. काय?
तो सोफा
<laughs> बाबूसाठी ट्रॉली, बेबी <laughs> तो बघ, हा बघ, त्याच्यासाठी ट्रॉली आणली आणि तोच.
बाबा बेबी नाही, बाबा आहे. गेला.
नाही, इथे बसून काय करणार?
चला छोटा, हा मस्त सुटसुटीत सोफा आहे.
सुटसुटीत खाली व्यवस्थित साफसफाई करता येते. अरे काय तर असं त्याच्यावर ठेवलं करू. तो ब्ल्यू सोफा छान आहे, ब्ल्यू उठावदार आहे.
फोल्डेबल आहेत का?
फोल्डेबल आहे हा पण, फोल्डेबल तो पण आणि हा पण, हा पण फोल्डेबल आहे खोटेसारखं. हे बघा खाली हे ट्रॉली आहे, सगळं फोल्डेबल.
हम्म हम्म हे सगळे फोल्डेबल आहेत.
हा रूम दाखव.
हा.
फोल्डेबल आहे हा पण, फोल्डेबल आहे.
भारती, चपातीचे चित्र ठेवले, मग भाजीचे पण ठेवायचे.
आई भारी आहे ग.
<laughs>
वो डाइनिंग टेबल हटा के ना तू ये वाला लगा ले.
चपातीचे चित्र ठेवलेत.
हे फोल्डेबल आहे का, तुम्ही छोटा करू शकता.
<laughs>
हे बघ, याच्यापेक्षा छोटा करू शकता दोन्ही साईडने.
हो,
फोल्डेबल आहे. ए मिनी चेअर दाखवते ना. हे रश्मी पटकन ये.
चपाती. हा हा हा
Father and daughter, father and daughter chair. तिथं लिही फादर खोलून हे इकडे टाकून तुम्ही याचा बेड पण करू शकता.
हम्म. वैसे तू बाजूला. नाटकीय रूपांतर वरती लिहिण्यात येईल. <laughs> नाटकीय रूपांतर.
बोला ना काका.
<laughs>
अरे thank you.
कशी कॉफी छान आहे.
छान आहे.
आतमध्ये बघ ना.
बेबी रूम आहे, बेबी रूम.
त्याचं नाव केडी हो, त्याचं नाव
हा, लहान मुलांचा रूम, किड्स रूम.
ते बघ इथे कपडे लहान मुलांचीच आहे ते बघ, ते पण लहान मुलांचे
त्याचं नाव
हा, किड्स रूम आहे.
शर्ट.
ड्रावर उघड एक दोन. हा
तर ते बियर म्हणते तो संध्याकाळी बियर
तो म्हणतो बियर बियर करू तू.
हे बघ, हे बघ, असा बेड मला पोरांना गावाला घ्यायचा आहे, वैष्णवीला आणि प्रथमला.
हा.
बघितलं पप्पा.
प्रथम तुझ्या रूम मध्ये तू बाहेरूनच येणारच नाही ना असं असलं तर.
मग
हे बघ भारती.
अगं मम्मी खरं असं रूम असल्या मी बाहेर नाही.
हे दोन्हीपैकी एक घ्यायचं, कोणतं घ्यायचं?
स्वस्त किंमत बघून
टू नाईन्टी नाईन,
हे नको घेऊ. सॉफ्ट आहे हे, लय सफेद आहे, आपल्याकडे घाण करतो ते लागतच नाही.
तो बियर छान आहे तिच्या हातातला.
तेच घेतलंय. मग टायगर घे नाही तर मग टायगर नाही तर मग घे, सकट कलर घेऊ
हेच घेतलं. टू नाईन्टी नाईनचं घे.
बाबू.
एकदम सॉफ्ट टॉयज आहेत, एकदम सॉफ्ट, खूप सॉफ्ट आहेत एकदम. मुलांना अजिबात हे नाही होणार. खूप सॉफ्ट टॉयज आहेत हे.
बाबू, डायनासोर घे.
हे वन थर्टी नाईनची बॉटल आहे ही एक बॉटल वन थर्टी.
काचेची बॉटल आहे. हा सोडा.
हां, ग्लास बॉटल आहे, वन थर्टी नाईनची एक आहे.
हे बघा. हा,
हे बाउल दाखव, ह्या बाउलचा सेट दाखव.
हे बघा, हे बाउलचं सेट आहे.
हा अख्खा, हा बा, हा अख्खा आहे.
इथे हे बघा, हा अख्खा असा असे पाच आहे बाउलचा सेट.
हा असं दाखव पूर्ण, हा बाउलचा सेट आहे तो.
ही शार्वीला बॉटल हे घेतलेली आहे, टिफिन.
ते खाली त्याला घेऊन
जा चल, कुठे लांब आहे तेव्हा, खाली आहे.
बारीक आहे का तुझी आई?
चला आता इथून खाली ग्राउंड फ्लोअरवर जायचं आता आपल्याला.
सोडील म्हणून म्हटलं.
हे शोपीस नाही आहे हा, होम प्लांट आहे.
होम प्लांट आहेत सगळे हे.
ऊन नाही दाखवायचं यांना, घरात ठेवायचं.
हां, ओके मॅडम.
हे शोपीस आहे आर्टिफिशियल.
आर्टिफिशियल आहेत हे,
हे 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 नाही, घरात रिअल आहे
हे रिअल आहेत.
हे सगळे रिअल आहे, पण रिअल आर्टिफिशियल नाहीये.
हे. ते आर्टिफिशियल
ही भा वैष्णवी म्हटली आर्टिफिशियल आहे.
नाही नाही सगळं सगळे रिअल आहेत, सगळे आर्टिफिशियल.
आर्टिफिशियल वाटले ना?
होम प्लांट आहेत सगळे, होम प्लांट आहेत हे.
हो.
सगळे आर्टिफिशियल आहेत.
गेली तुझी म्हातारी खाली.
ही बघ, हे सगळे.
हा तिला येता आलं पाहिजे भारती तिला.
हे बघा.
आपण कुठे पाहिजे?
का आलं भारती?
ते
ती
मावशी बोलली सकाळ सकाळी.
हाय.
म्हणते सकाळ सकाळ वावरात त्याला म्हटलं वावरापर्यंत पोचली तर पाहिजे पाणी घेऊन <laughs> जाळ्यात त्याला.
टॉयलेट मध्ये एकशे सत्तर रुपये, एकशे साठ रुपयाचे.
ते ते तसं नाहीये.
हा, हे बघा इथे.
हे असं आहे ऍक्च्युली. हा ह्याच्यामध्ये इथे फ्लावर्स आहेत आणि इथे या हा हे आहे.
हो, ते घ्यायचे आणि हे हे बघा, हे असं आहे.
सोड पकड वैष्णवी, फोटो काढते त्याचा. हा छान वाटतं पण हे मस्त वाटतं, खूप सुंदर आहे हे असं.
इतने दूर में क्या बता रहा है?
हा छान आहे. नाईफ, नाईफ आहेत सगळे.
नाईफ विथ विथ चॉपर
असं अडकून बेसिनमध्ये ठेवायचं, फळभाज्या धुवायच्या, परत फोल्ड करून तुम्ही घ्यायचं.
हम्म
ठेवून द्यायचं.
ओके, हा छान आहे.
त्याच्यावर आहे ना, बघ ना कितीला, त्याच्यावर नाही ना प्राईस.
ह्या पण छान आहेत सॉसेसच्या बॉटल.
सॉसच्या बॉटल.
हा ह्या पण आहेत.
हा
छान आहे.
भाज्या धुण्यासाठी
ते पिचकू घे.
कशाला आहे, मी आणलंय मी काल, मी बॉटल आणली अख्खी काल काचेची त्यासाठी.
सॉस सॉस टाकायला ती बॉटल याच्यात टाक.
आणि ठेवायचं असेल तेव्हा हे असं ठेवायचं आणि धुवायच्या टायमाला असं करायचं आणि परत ट्रॉली ठेवताना तुम्ही असं ठेवून ठेवून घेऊ शकता.
हा छान आहे का हे? हा
मगाचे लिंबू याच्यावर मस्त.
हा, ह्याच्यावर
हा हे हे
गाळून पण
हा हा हेच हेच हेच. असं ते असं करायचं, संत्रा असताना ते असं करायचं याला आणि
ज्यूस पण येईल संत्रीचा वगैरे.
केवढ्याच आहे
खालून
हे काय आहे?
पण?
ज्यूस.
ह्या छान आहेत, ह्या आवडल्या मला, खूप सुंदर आहेत ह्या, क्यूट आहेत.
अगं हे फक्त गोळ्या बडीशेप फक्त ना आपण तसं.
छान आहेत त्या सगळ्या बरण्या. हम्म, एवढी मोठी आहे बरणी.
हे सांगा.
Air tap
हे बघू शकता तुम्ही. चहा पावडर.
त्यातले चमचे आहेत, ते चमचे आहेत.
हा, हे बघायचं असं ठेवू शकता तुम्ही.
कितीचा आहे तो भारती?
वन फोर्टी नाईन.
मस्त आहे पण सुंदर आहे.
बाबू, माझी आजी हरवली.
बॉक्सेस आहेत सगळे.
ती चांगली मला फार आवडते.
डायनिंग सेट आहे.
प्लेटचा सेट हे असा बाउलचा सेट, प्लेटिंगचा सेट असा. हे बघा, अशा प्लेटी आहेत आणि असे बाउल आहेत, बघू शकता अशा प्रकारे. सर्विंग बाउल.
सर्विंग बाउल आहे. तुम्ही बोलतो की राहू दे. सर्विंग बाउल आहे ते. हे बघा, हे पण सर्विंग बाउल आहे.
आणि हे असं खाली जेवण ठेवून
ते नको घेऊ, टेबल मॅट आहे.
हे बघा, मुखवास ठेवायला याच्यात मस्त आहे. कितीला आहे हे बघा.
five forty nine. हो, पूर्ण बोल
हा, काय सुंदर आहे,
घ्या ना.
ती चारशे रुपये.
ये ना.
काय सुंदर आहे. साडेतीनशे रुपयाचा हा बाउल आहे, सर्विंग बाउल आहे, खूप सुंदर आहे. पण
व्हाईट कलर पण आहे, ब्लॅक पण आहे, ग्रे पण आहे आणि हा लाईट. या मोठ्या बाउलमध्ये छोटे बाउल पण आहे.
बाउल पण आहे आणि छोटी डिश पण. आणि याचा एक फायदा याच्यामध्ये की डाग दिसणार नाहीत, भाजीचे वगैरे तेलाचे डाग राहणार नाही त्याच्यावर, दिसणार नाही पटकन.
हम्म. लगेच निघून जातील.
जे झोपले त्याला पावभाजी.
हा सेट आहे अख्खा,
ते सेट पण आहे.
अक्काच येते.
अख्खा सेट आहे.
हे किती आहे?
सहा आहेत हे, सहा आहेत आणि हे छोट्या पेटी सहा आहेत. हे बघ.
भारती छोटी
वहाँ पे प्राइस क्यों लिखा हुआ?
याच्यामध्ये आपण ज्यूस भरून ठेवू शकतो आणि मग पाहुणे वगैरे आले ना की याच्यातनं घेऊ शकतात.
घरी पार्टी असली तर. हा, काचेच आहे. हे पण मस्त आहे थर्मास. खूप छोट आहे जार.
किटली पण आहे.
हे हे दाखव वैष्णवी काकांच्या ह्याच्यातलं.
काका, सांगा आता काय उपयोग याचा?
चहाची किटली आहे ती. उपयोग काय त्याच्यामध्ये?
वा, हे पण आहे.
हे जेवण वाटत त्यांचं जेवण वाटत.
सांबार चटणी. रश्मी, रश्मी,
हा कॅटरस खोल आता दोन. नाही नाही, हे अगं नाईन्टीचा ग्लास आहे.
ती ओडक्यासाठी आहे फार.
हा.
तर तिथे ठेवले बघ खोलून.
होतं ना ते
हे दाखव, सही आहे.
ओडक्याचा शॉर्ट घेतो ना आपण ते.
हो, छान.
हा बघू शकता तुम्ही डस्टबिन आणि हा <laughs> वल्ल्याचं केलंय.
वल्ला सूप केलाय.
काय?
चला, आजचा व्लॉग हा इथेच एंड होतो. आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या पुन्हा भेटते असाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.